Beed जिल्ह्यातला सर्वात मोठा आका, आकाचा आका, वाल्मिक कराडपेक्षाही मोठा आका फक्त दादा खिंडकरच आहे. त्यानं स्वतःच्या सख्या भावाचा मर्डर प्लॅन केला होता. संतोष देशमुखच काय तर त्यापेक्षाही 10 पट डेंजर मर्डर होऊ शकतो. एका ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्याने केलेलं हे स्टेटमेंट. पण या ज्या दादा खिंडकर या नावाचा उल्लेख होतो तो सरपंच santosh deshmukh यांचे बंधू असणाऱ्या dhananjay deshmukh यांचा सख्खा साडू आहे. याच दादा खिंडकरच्या मारहाणीचे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाले होते. हाच खिंडकर dhananjay deshmukh यांच्यासोबत अनेकदा दिसला होता. पण खरा धक्का तेव्हा बसला जेव्हा हा खिंडकर dhananjay munde यांचा माणूस असल्याची माहिती समोर आली. न्यायाचा लढा सुरू असताना हा खिंडकर अनेकदा मस्साजोगला जाऊन आला होता. पण याच खिंडकरला त्याच्या दहशतीला अनेक जण टरकून असतात. त्याच्या दहशतीचा सातबारा हळूहळू बाहेर पडत असतानाच आता त्यानं स्वतःच्या भावाचा मर्डर प्लॅन केल्याचं देखील चर्चेत येत आहे. dhananjay deshmukh यांच्या या साडूचं डीएम म्हणजेच dhananjay munde कनेक्शन नेमकं आहे तरी काय? वाल्मिक कराडवरील लक्ष हटवण्यासाठीच दादा खिंडकरला बळीचा बकरा बनवण्याचा कार्यक्रम सुरू झालाय का? खिंडकरचा आका नेमका आहे तरी कोण? आणि खरंच वाल्मिक कराडपेक्षा खिंडकरची बीड जिल्ह्यात जास्त दहशत आहे का? सगळं व्यवस्थित समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर सगळ्यात आधी आपण दादा खिंडकर नेमका आहे तरी कोण ते समजून घेऊयात. santosh deshmukh यांची हत्या झाल्यानंतर त्यांना न्याय मिळावा यासाठी राज्यभरात आंदोलन होत होती. मस्साजोगमध्ये अन्य त्याग आंदोलन सुरू होतं आणि या सगळ्यात संतोष देशमुखांचे भाऊ dhananjay deshmukh सगळ्यात अग्रेसर होते. तेव्हाच त्यांचे साडू दादासाहेब खिंडकर धनंजय देशमुखांच्या खांद्याला खांदा लावून santosh deshmukh यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा अशी मागणी करत होते. त्यानंतर त्यांचे मारहाणीचे दोन जुने व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले आणि दादा खिंडकर पुरते अडचणीत सापडले. त्यानंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. ते स्वतः पोलिसांसमोर शरण आले. यात आता दादा खिंडकर यांचा राजकीय इतिहास बघितला तर ते गेल्या 10 वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून गाव पातळीवरच्या राजकारणात चांगले सक्रिय आहेत. त्यांच्या पत्नी बीड तालुक्यातील बाबुळवाडी गावच्या सरपंच आहेत. म्हणूनच बायकोच्या पदाचा गैरवापर करून त्यांनी कित्येकदा लोकांना दमदाटी आणि मारहाण केले. अगदी बाबुळवाडीतल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीतही त्यांचे वाद आणि भांडण झाल्याचं चांगलंच गाजलं होतं. त्यामुळं पूर्वीपासून या दादासाहेब खिंडकर यांची थोडीफार गुन्हेगारी पार्श्वभूमी होती असं देखील यातून दिसून होतं. एवढंच नाही तर काही दिवसांपूर्वी त्यांनी एका तरुणाला नागपूरला नोकरी लावून देतो असं सांगून नोकरीचं आमिष दाखवून त्याच्याकडून पैसे उकळले होते. तेव्हा त्यांच्यावर पैसे उकळून फसवणूक केल्याप्रकरणी कलम 420 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. शिवाय घरफोडी, मारहाण, गुंडागर्दी या कारणामुळेही त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले.
हा सगळा झाला खिंडकरांचा इतिहास. पण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेल्या या दादा खिंडकर यांनी कधी अमरसिंग पंडित, कधी योगेश क्षीरसागर, तर कधी खुद्द dhananjay munde यांच्यासोबत काम केले आणि म्हणूनच या सगळ्या लोकांचा त्यांच्यावर वरदहस्त असल्याचं देखील बोललं जात आहे. यात परमेश्वर सातपुते यांनी कालच पत्रकार परिषद घेऊन दादा खिंडकरांच्या पाठीवर राष्ट्रवादीचे माजी आमदार अमरसिंह पंडित यांचा वरदहस्त आहे आणि त्यांच्या जीवावर ते एवढी दादागिरी करतायत आणि म्हणूनच त्यांची पोलीस स्टेशनला कोणीही तक्रार केली तरी त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल होत नाहीये, त्यांना वाचवण्यासाठी पोलीस स्टेशनला फोन केले जातात असा खळबळजनक दावा केला होता. एवढंच नाही तर दादा खिंडकर यांनी धनंजय मुंडेंचा सपोर्ट घेऊन स्वतःच्या भावाचा मर्डरचा कट रचला होता आणि एवढा मोठा कट रचून सुद्धा त्यांच्यावर तेव्हा कसलीच कारवाई झाली नव्हती. सत्तेचा दुरुपयोग करून ते कित्येक वर्षापासून समाजातल्या सर्वसामान्य लोकांचं जगणं मुश्किल करतायत असंही त्यांनी आरोप केले. तेव्हापासून दादा खिंडकर राजकारणात आहेत, तेव्हापासून त्यांच्या गावातले लोक दहशतीखाली आहेत. त्यामुळेच त्यांनी कितीही काळे कारनामे केले तरी त्यांच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल होत नाही आणि कितीही मोठा गुन्हा केला तरी दादा मात्र दादागिरी करत मोकाट फिरत असतात. पण पोलिसांनी दादा खिंडकरचे कारनामे बाहेर काढायचे ठरवलं तर आज त्यांच्या विरोधात 100 पेक्षाही जास्त गुन्हे दाखल होतील असंही त्यांनी सांगितलंय. मागच्या कित्येक दिवसापासून दादा खिंडकर लोकांच्या घराची तोडफोड करतात, त्यांच्या जीवावर उठतात, हल्ले करतात आणि लोकांच्या मनात आपल्याबद्दल भीती निर्माण करण्यासाठी स्वतःच मारहाणीचे व्हिडिओज बनवतात. त्यातलाच हा एक प्रकार आता समोर येतोय आणि म्हणूनच दादा खिंडकर हे dhananjay munde, अमरसिंह पंडित यांसारख्या बड्या नेत्यांच्या पाठिंब्यानं मोठे झालेले walmik कराडपेक्षाही महाभयानक गुंड आहेत असाही दावा केला जातोय. या सगळ्या झाल्या खिंडकर यांच्या गुन्हेगारी कारवाया आणि राजकीय कनेक्शन बद्दलच्या चर्चा. पण आता जरी खिंडकर यांचं dhananjay munde, अमरसिंह पंडित यांच्या सोबतचं पॉलिटिकल कनेक्शन बाहेर निघत असलं तरी अगदी आतापर्यंत हेच दादासाहेब खिंडकर dhananjay deshmukh यांच्यासोबत आंदोलन करत होते. 13 जानेवारी रोजी जेव्हा धनंजय देशमुखांनी मस्साजोगमध्ये टाकीवर चढून आंदोलन केलं होतं तेव्हाही दादा खिंडकर त्यांच्या सोबतच होते. मात्र आता करण्यात आलेल्या दाव्यानुसार जर खरोखरच दादा खिंडकर यांच्यावर धनंजय मुंडेंचा वरदहस्त असेल तर दादा खिंडकर यांनी धनंजय देशमुखांना केलेला सपोर्ट तोंड दाखवायला केला होता की काय असाही प्रश्न पडतोय. कारण dhananjay deshmukh या प्रकरणात dhananjay munde यांच्यावर आरोप करत होते, पण दुसरीकडे मुंडेंचा जवळचा माणूस धनंजय देशमुखांसोबत आंदोलन करत होता. या सगळ्या बाबी नक्की संशयास्पद आहेत. कारण आता होत असलेल्या दाव्यानुसार दादा खिंडकर यांच्यावर खरंच dhananjay munde यांचा वरदहस्त असेल तर आतापर्यंत ते संतोष देशमुखांसाठीच्या आंदोलनात सक्रियपणे सहभागी होऊ शकले नसते.
त्यात दुसरीकडं आपण जर असा विचार केला की ते फक्त नातेसंबंध जपण्यासाठी खोटा सपोर्ट करत होते, तर मग बरोबर आत्ताच त्यांचे वर्षभरापूर्वीचे जुने व्हिडिओज कसे काय बाहेर पडायला लागलेत? आणि हे व्हिडिओज बाहेर आल्या आल्या लगेचच दादा खिंडकर पोलिसांना शरणी गेले. त्यांच्या या कृतीमागं नक्कीच काय कारण असेल? dhananjay munde स्वतः अडचणीत आल्यानंतर suresh dhas, संदीप क्षीरसागर, प्रकाश सोळंके अशा सगळ्याच बड्या नेत्यांचे व्हिडिओज बाहेर निघत होते आणि त्यांचे गुंडांशी असलेले संबंध उकरून काढले जात होते. अशातच आता दादा खिंडकर यांचेही व्हिडिओज बाहेर आले आणि धनंजय देशमुखांच्या साडूच walmik कराडपेक्षा मोठा गुंड आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तो मुंडेंचा माणूस आहे असा दावा केला जातोय. यावरून आता प्रश्न पडतोय की बीडमध्ये नेमकं चाललंय तरी काय? धनंजय देशमुखांच्या इतक्या जवळच्या माणसाचंच जर मुंडे कनेक्शन सापडत असेल तर ही न्यायाची लढाई आता नेमकं कसं वळण घेते हे देखील बघणं फार महत्वाचं असणार आहे. पण या सगळ्याबरोबर परमेश्वर सातपुते यांनी केलेल्या दाव्यानुसार खरोखरच दादा खिंडकर हा धनंजय मुंडेंचा माणूस असेल का? आणि जर ही बाब खरी असेल तर त्याचा santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणावर नेमका कसा परिणाम होईल? आपल्यावर गुन्हा दाखल झाल्या झाल्या दादा खिंडकर स्वतः पोलिसांना शरण गेले. त्यांच्या या कृतीमागचा नेमका अर्थ काय असेल? ते स्वतःहून सरेंडर झाले की त्यांच्या मागं कोणत्या अदृश्य शक्तीचा हात होता? असेही कित्येक प्रश्न आता पडतायत. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता तपासानंतर मिळतीलच. बाकी या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.